पुणे जिल्ह्यातील कळंब तालुका आंबेगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचे स्वागत केले. यावेळी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी कळंबचे उपसरपंच संतोष भालेराव यांनी महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजना, शेतकरी दूध अनुदान, शेतकरी मोटार वीज बिल माफी या निर्णयाचे स्वागत करून कॅडबरी वाटून आनंदोत्सव साजरा केला. या कार्यक्रमादरम्यान ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे यांनी विविध योजनांचे स्वागत करून सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. यावेळी भीमाशंकर कारखाना माजी संचालक रमेश कानडे, दत्ता वरपे, शशिकांत भालेराव, माननीय संजय शिंदे, उदय भालेराव, सुजित भालेराव, सुनील श्रीशेटे, युवराज भालेराव, श्रीरंग भालेराव, ज्ञानेश्वर सोनवणे यांच्यासह अनेक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Kalamb, Ambegaon, Pune.
काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, अधिवेशनामध्ये नामदार अजितदादा पवार साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी अंमलात आणली. त्यानिमित्त कळंब ग्रामस्थांतर्फे नामदार अजितदादा पवार आणि या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांचे मनापासून कळंब ग्रामस्थ स्वागत करीत आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सरसकट वीज माफी आणि दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे देखील या ठिकाणी या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर झाले. त्याबद्दल देखील कळंब ग्रामस्थांच्या वतीने दादांचं आणि साहेबांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, अजितदादा पवार यांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.